हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. आता अहमदाबादवरून आम्ही गावी चाललो होतो. म्हणजे मी मिस्टरांना सुट्टी नाही आहे, तर कराडला आलेलो आम्ही. तर आता मी कराडमध्येच राहणार आहे सुट्टीला. आता सगळे बहीण वगैरे पण येणार आहेत. कँडी आली की बघा लगेच सोप्या बसली होती. त्यामुळे आता सुट्टी सगळी इथे कराडमध्येच घालवायची आणि गावी नावडीला. दुसऱ्या दिवशी काय झालं, माझा मुलगा बोलला, मम्मी इथे ब्रिज खाली ना आपलं वारंजी फाट्यावरती एक कॅट अडकली ह्याच्यामध्ये, ते पूल आहे ना त्याच्यामध्ये कॅट अडकलेली. आठवडा झालं तिथे ती ओरडत होती, कोणालाच ते हे होत नव्हतं. तर माझा मुलगा नंतर सीडी वगैरे मागवून ते मित्र वगैरे असे करून त्यांनी ती कॅट काढून ते तिला दूध वगैरे प्यायला दिलं होतं. कसली ओरडत होती ती कॅट. नंतर आम्ही दुसऱ्या दिवशी भाजी आणायला गेलेलो, तर हे सुकी मच्छी वगैरे घेतलेली, सुकट वगैरे. कोणाकोणाला आवडते सुकट बोंबील वगैरे खायला, छान वाटते ना भाकरीबरोबर. नंतर भाजी वगैरे घेतली होती. ही वाळकं <laughs> जुन्यातला शब्द हा वाळका, काकडी आलेली तर ती काकडी वगैरे घेतली होती आणि मटण बनवलेलं. हे मटण सुक्का आणि रस्सावाला बनवलेलं. आणि संध्याकाळी डीमार्टला गेलेलो थोडं सामान आणायला. आधीच 2 दिवस आधी आम्ही सामान घेतलं होतं. हे सगळे साफसफाई चालली आहे माझी. <laughs> इकडे आले की घर बंद असल्यामुळे सगळे धूळ धूळ होऊन जाते ना, तर साफसफाई करावी लागते. हे कपाट वगैरे आवरून झालं होतं माझं, तर टीव्हीचं कपाट वगैरे बाकी होतं. हे बघा, साडी बॉक्समध्ये ठेवते मी, पण ही आता कधी कधी इथे घालायला लागते ना, इथं आले की साडी घालते. हे खाली ज्वेलरी बॉक्स वगैरे ठेवले होते. हा हायवे कोकणात जायला, मुंबई पुणे हायवे, औरंगाबाद, हे सगळं हायवे होतं. ते आमच्या घराच्या बरोबर समोरून जातो आहे. संध्याकाळी डीमार्टला निघालो आहे. नंतर माझी मुलगी मटण खात नाही, तर बोलली मम्मी मला कोळंबी पाहिजे. तर परत कोळंबी घ्यायला गेलो होतो आणि तिथून नंतर डीमार्टला. डीमार्टच्या बरोबर NP fish म्हणून आहे ना, तिथे आम्ही कोळंबी घेतली होती. हे तिच्या आता बड्डे येतो आहे ना तिचा, माझ्या मुलीचा, तर ती हेअरकट करायला गेलेलो हिमालयामध्ये सलूनमध्ये. जे कराडचे वगैरे बघत असेल त्यांना माहीत आहे हे सगळं, हे कुठे कुठे आहे. नंतर तिथून इथे गेलेलो कोळंबी आणायला. नंतर डीमार्टमध्ये शॉपिंग केली, तिथे काही व्हिडिओ करून देत नाहीत. हे बंद व्हायचंच टाईम चालू होतं, सगळं धूत होते वगैरे, तर पटकन कोळंबी घेतली आणि बाहेर पडलो. <laughs> आणि आता अहमदाबादला एवढी गरमी आहे ना, आणि इथं आलं की एवढं असं मस्त वाटतं, असं थंड वातावरण मस्त आहे. एवढी गरमी नाही जाणवत इकडे. रे अहमदाबादला खूपच गरमी आहे. आणि माझ्या घरात तर एवढी हवा येते ना, खूपच हवा सुटते.
आता इथे आम्ही डीमार्टला गेलेलो. डीमार्टला थोडी शॉपिंग केली होती. आले की दुसऱ्या दिवशी कॉलेजवरती एक मॉल आहे ना, तिथे शॉपिंग केली होती. ते व्हिडिओ करायचं राहिला माझ्याकडून. आता इथे थोडं मुलांसाठी खायला वगैरे घ्यायचं होतं, ते घ्यायला आलो आहे आणि थोडी शॉपिंग राहिलेली ती करायला आलो होतो. नंतर संध्याकाळचं हे ते शूट करून देत नाहीत. हे बघा मटण रस्सा, मटण सुका होता आणि कोळंबी होती सुकी केलेली मसाल्यामध्ये. हे मी घेतलं होतं. हे फालुद्याचं पॅकेट, हे लस्सी, हे चिंचचं पॅकेट होतं. हे सगळं असं थोडं थोडं खायचीच वस्तू घेतलेली. हे आईस्क्रीम, हे स्माइली घेतलेले मक्यांचे. ही माझी शॉपिंग होती डीमार्टची. आले की केली होती मी शॉपिंग, पण हे थोडं घ्यायचं होतं म्हणून. कशी वाटली नक्की सांगा. बाय.